देशभक्त शंकरराव सरनाईक वाचनालयाची निवडणूक अविरोध. पुसद येथील देशभक्त शंकरराव सरनाईक सार्वजनिक वाचनालयाच्या कार्यकारी मंडळाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर 20 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. कोषाध्यक्ष पदासाठी अजय पुरोहित यांचा एक तर 2 महिला सदस्य पदासाठी सौ. अन्नपूर्णा संतोष दीक्षित व प्रतिभा रवींद्र पांडे यांचे 2च अर्ज आल्याने त्या तिघांची अविरोध निवड झाली होती. काल नामांकन अर्ज परत घेण्याच्या अखेरच्या दिवशी अध्यक्षपदासाठी धर्मेंद्र नारायणराव जळगावकर, उपाध्यक्षपदासाठी प्राध्यापक अजय मधुकरराव गडम, सचिवपदासाठी ॲडव्होकेट अनिलसिंह रामलोचनसिंह ठाकूर, सहसचिवपदासाठी प्रमोद विठ्ठलराव रायपूरकर तर सदस्यपदासाठी साहेबराव यादवराव ठेरगे, निलेश बाबूराव पेन्शनवार, उत्तम तुळशीराम चापके, डॉक्टर उमेश जयराम रेवणवार यांचे अर्ज राहिले. त्यामुळे वरील सर्व उमेदवारांची अविरोध निवड झाल्याचे प्रमाणपत्र निवडणूक निर्णय अधिकारी UN. Wankhede यांनी प्रदान केल्याची माहिती आज झालेल्या पत्रकार परिषदमध्ये देण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी, सदस्यांसह दीपक जाधव, दीपक अवचार आदी उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष धर्मेंद्र जळगावकर यांनी मागील वर्षभर वाचनालयाच्या निवडणुकीसंदर्भात झालेल्या घडामोडीची माहिती देत 23 जुलै 2023च्या आमसभेत निवडणुकीचा निर्णय होऊनही जुन्या कार्यकारिणीतर्फे निवडणूक प्रक्रिया राबविण्याबाबत टाळाटाळ केल्या गेली. त्यामुळे आजची वेळ येऊन ठेपल्याचे त्यांनी सांगितले. संचालन नवनिर्वाचित सचिव ॲडव्होकेट अनिल ठाकूर यांनी तर आभार कोषाध्यक्ष अजय पुरोहित यांनी व्यक्त केले.
एक वर्षापासून म्हटलं तरी चालेल, काळीमा लावणाऱ्या अनेक घटना घडल्या होत्या. वास्तविक हे पुसदसारख्या सांस्कृतिक शहरात ज्या सार्वजनिक वाचनालयाचे अनेक नामांकित लोक पुसदचे अध्यक्ष होऊन गेले आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आतापर्यंत सर्व निवडणुका होत गेल्या. म्हणजे निवडणुकापुरते सर्व लोक एकमेकांच्या अगेन्स्ट राहायचे आणि दुसऱ्या दिवशीपासून सर्व लोक एकत्र होऊन राहायचे. 5 वर्षापर्यंत लायब्ररी हा विषय शहरातून संपलेला राहायचा, परंतु यावेळेस नेमकं असं काहीच घडलं नाही. शंकरराव सार्वजनिक वाचनालयाची प्रथम आमसभा दिनांक 23/7/2023 रोजी वाचनालयाच्या वरच्या सभागृहामध्ये पार पडली, ज्यामध्ये सर्वांमध्ये 29/10/2023 ही मतदानाची तारीख आमसभेनं ठरवली आणि सर्व लोकांनी त्याला मान्यता दिली. आमसभेचा तसा ठराव सुद्धा झालेला आहे. त्यानंतर दिनांक 5/10/2023 पर्यंत तारखेचा उल्लेख याच्यासाठी सांगतो की प्रत्येक घटनाक्रम पूर्ण तुमच्या लक्षात आला पाहिजे, काय काय घडलं. 5/10/23 पर्यंतचा कच्ची यादी लावणे आणि त्यावरील आक्षेप तोपर्यंतचा कार्यक्रम तत्कालीन कार्यकारिणीनं व्यवस्थित पार पडला. 5/10/23ला नंतर पक्की यादी लावायची होती. कच्ची यादी लावणे आणि आक्षेप हा विषय संपला होता, परंतु 5/10/23ला त्यांनी पक्की यादी प्रकाशित केली नाही. त्यामुळे मी व माझे सहकारी ठेंगेदादा, प्राध्यापक गडम, ॲडव्होकेट विवेक देशमुख आम्ही सर्वांनी मिळून तत्कालीन अध्यक्षांना तिथे जाऊन भेटलो की बुवा तुम्हाला काय अडचण आहे पक्की यादी प्रकाशित करण्याकरिता. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की मी 1-2 दिवसात पक्की यादी लावतो, परंतु त्यांनी आपला शब्द पाळला नाही त्यावेळेस सुद्धा. त्यानंतर परत आम्ही 2-3 वेळा भेटलो त्यांना किंवा सर साहेब असं असं राहिलेलं, आपला प्रोग्राम लटकत आहे, सर्व झालेलं आहे, निवडणूक निर्णय अधिकारी सुद्धा नेमलेला आहे, तुम्ही अजून यादी प्रकाशितच का करत नाही. त्यानंतर मग त्यांनी आम्हाला टाळणं सुरू केलं त्या विषयावर. त्यामुळे आम्ही दिनांक 5/10/23 रोजी परत सर्वांच्या सहीनिशी त्यांना संपूर्ण कार्यक्रम राबविण्याबाबत एक पत्र दिलं. त्याची पोस्ट सुद्धा माझ्याकडे आहे की जो लावलेला ग्रामसभेनं जो कार्यक्रम ठरविलेला आहे तो आपण व्यवस्थितरित्या पूर्ण राबवावा आणि जो वाचकावर जो अन्याय होता मधल्या तो दूर करावा, कारण ऑलरेडी 5 ते 7 वर्ष झालेले होते कार्यकारिणीला. त्यातला 2 वर्षाचा कार्यकाळ हा कोरोनामुळे वाढलेला होता, त्यावर कोणाचाही कसल्याही प्रकारचा आक्षेप सुद्धा नव्हता. परंतु आमच्या पत्रालाही त्यांनी कोणत्याच प्रकारचं उत्तर दिलं नाही किंवा कार्यक्रम सुरू केला नाही. त्यानंतर 10व्या महिन्यातच परत आम्ही पूर्ण आमची टीम परत धर्मदाय आयुक्ताकडे, यवतमाळ येथील सुद्धा चॅरिटी कमिशनरकडे आम्ही प्रकरण दाखल केले किंवा त्यांनी निवडणूक लावण्याबाबत यांना आदेश द्यावा, जी कार्यकारिणी ऍक्टिव्ह आहे त्यांना. परंतु धर्मदाय आयुक्ताकडून सुद्धा त्यावर कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आली नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कदाचित त्यांच्याकडे यापेक्षा अनेक महत्वाचे केसेस असतील आणि अद्याप आजच्या तारखेपर्यंत त्यावर एकही काही झाली नाही. 10व्या महिन्यापासून तो जून महिना, मे महिना संपत आला जवळपास, तोपर्यंत त्यावर कोणत्याच प्रकारची त्यांनी हे दिलेली नाही, नोटीस सुद्धा आली नाही आम्हाला त्यावर. त्यानंतर मधल्या काळात त्याच्यामध्ये ती माहिती माहिती किंवा जी आपल्या व्हॉट्सअपवर वगैरे फिरते व्हायरल मेसेज होतात त्यावर असं कळलं की बुवा जी कार्यकारिणी होती त्यापैकी 6 सदस्यांनी सचिव चंद्रकांत गजबी यांना पत्र दिलं की बुवा तुम्ही कार्यकारी मंडळाची सभा घ्या आणि निवडणूक प्रोग्राम परत लावा, आमसभा घ्या किंवा निवडणूक प्रोग्राम लावा. त्याची तारीख काहीतरी 29/10 29 जानेवारी 2024 असं ठरलं. त्यानंतर त्यांनी मला वाटते 3 तारखेची त्यांची कार्यकारी मिटिंग काढली. कार्यकारी मिटिंग तेव्हा काढली त्यावेळेस परिस्थिती अशी की हे जेव्हा सभेला तिथे गेले त्यावेळेस सार्वजनिक वाचनालयाला कुलूप होतं लायब्ररीला, सुट्टीचा दिवस नसताना सुद्धा, आणि बाहेर एक सूचना लावण्यात आलेली होती किंवा ग्रंथपाल महत्वाच्या कामासाठी यवतमाळ येथे जात आहेत आणि इतर सर्व कर्मचारी रजेवर आहेत. वास्तविकता हा सर्व सर्व हुकुमशाही असल्यासारखा प्रकार वाटला. ग्रंथपालांना महत्वाचं जरी काम असलं तरी त्यांनी कुणाचं जवळ प्रभार देणे आणि सर्व कर्मचाऱ्यांचे वन टाइम तुम्ही रजा मंजूर करणे हा भाग त्याच्यातला न पटण्यासारखा होता.
त्यामुळे मला वाटतं यांची जी सभा झाली ती प्रांगण बाहेरच झाली, गेटच्या बाहेर. त्याचे फोटो सुद्धा व्हायरल झाले होते व्हॉट्सअपवर यांच्या सभेचे. आणि त्यामध्ये काहीतरी 3 मार्च आपली आमसभेची तारीख 3/3/24 रोजी घेण्याबाबत त्यांचा ठराव झाला आणि ही सर्व माहिती आम्ही व्हॉट्सअपवर वाचलेली आहे. त्यानुसार आम्ही सुद्धा आमसभेला गेलो. आमसभेच्या रितसर नोटीस सुद्धा आम्हाला बाहेर पोस्ट मिळाल्या होत्या सर्व सभासदांना, परंतु त्या दिवशी सुद्धा तिथे वेगळाच प्रकार पाहायला मिळाला. आजपर्यंत मध्यंतरीच्या काळात मी सांगू नये विषय म्हणजे याशिवाय किंवा मी 3-4 वर्ष शहर शाखेला मॅनेजर होतो. तिथे 4 वर्षात मी कधीच त्या चॅनल गेटला कुलूप लावलेला बघितलं नाही. मी आतल्या याला कुलूप लावलं पाहिलं, परंतु ज्या दिवशी आमसभा होती त्या दिवशी मात्र ती चॅनल गेटला साधही आणि कुलूप, जसं काही तिथे दरोडा वगैरे पडणार अशी परिस्थिती होती तिथे. आणि यांच्या आमसभेचं पूर्ण नियोजन यांनी लॉबी आहे, लॉबी आणि रोड यावर पूर्ण आमसभा घेण्यात आली आणि त्यामध्ये 26 मे ही तारीख त्यामध्ये निवडणुकीची घोषित करण्यात आली. आणि त्यानुसार त्या सभेमध्ये काही त्यांच्या सभेत वानखेडे साहेबांचं नाव सूचित करण्यात आलं निवडणूक निर्णय अधिकारी, आणि त्यांनी पुढील कार्यक्रम सुरू केला. त्यानंतर मला इतर लोकांनी आम्ही सुद्धा फॉर्म भरले, इतर बऱ्याच लोकांनी फॉर्म भरले. त्यानंतर काही लोक सर्व इतरां लोकांची विड्रॉल झाली आणि काल अंतिम यादीमध्ये आमच्या 11 लोकांचे नाव प्रकाशित करण्यात आले. आणि हा जो आम्हाला वानखेडे साहेबांनी सर्वांना निवडून आल्याचे प्रमाणपत्र वितरित करण्यात आलेले आहे. प्रसिद्धी मिळवणे हा आमचा पत्रकार परिषद घेऊन मुळीच हेतू नाही किंवा पत्रकार लोकांना वास्तविकता काय आहे हे सांगणे या मागचा फक्त उद्देश होता. बाकी लायब्ररीची अविरोध इलेक्शन होणे ह्या गोष्टी फार महत्वाच्या नाही आहेत.